महाराष्ट्र शासनाने गडहिंग्लज तालुका दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केला आहे. त्यामध्ये आपलं गाव नौकूडसुद्धा आहे. यापूर्वी आपण दुष्काळग्रस्त गाव जाहीर झाल्यानंतर डॉक्युमेंट ग्रामपंचायतीच्या वतीने जमा करण्यात आली होती. ती शासनाने मंजूर करून 287 लाभार्थी नौकुड गावामध्ये निवड करण्यात आलेले आहे. यांचे बँक खात्यावरती पैसे त्वरित जमा होणार आहेत. यासाठी आपण ई केवायसी करणं बंधनकारक असून ई केवायसी करण्यासाठी चालू आहे. आपण बँक पासबुक व आधार कार्ड घेऊन जवळच्या ऑनलाईन केंद्रामध्ये जाऊन आपण ई केवायसी करून सहकार्य करावं व आपले बँकेच्या अकाउंटवरती पैसे त्वरित जमा होतील याची खात्री आहे. यापूर्वी जे पात्र लाभार्थी शेतकरी ई केवायसी केले आहेत यांना पैसे जमा झालेले आहेत. अजूनही जे पात्र लाभार्थी आहेत ज्यांनी ई केवायसी केली नाही अशा सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ई केवायसी करून घ्यावे अशी ग्रामपंचायतीच्या वतीनं कळकळीची नम्र विनंती. धन्यवाद.